हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटणाची मटकीची भाजी एकदम गावरान पद्धतीनं. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे, धने फूल, खोबरं, लसूण आणि एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा आपण कापून भाजायला घेऊया. तुम्ही कांदा असा कापून गॅसवर डायरेक्ट भाजू शकता किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करून भाजीला जेव्हा टाकतो ना आपण तसे भज्यासाठी वापरतो थोड्या लंबे लंबे, त्या पद्धतीनं पण तयार भाजून घेऊ शकता. पण मी ते नाही, मी असंच करते, कापून गॅसवर भाजून घेते. तर आपण बाकीचं वाटण भाजून घेऊया. मी तवा ठेवला, तवा गरम झाला आहे. आता मी खोबरं टाकलं सगळ्यात पहिले. तेल टाकून खोबऱ्याला थोडंसं लालसर होऊन द्यायचं. लालसर झालेलं आहे. आता खोबरं काढून घेऊया. आता मी धने टाकलेत, धने पण थोडेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. असं सगळं मसाला भाजून घ्यायचा आहे. धने भाजलेले, धने साईडला ठेवून मी फूल ठेवतो. त्याला कोणी कोणी बोजार पण म्हणतं, आमच्याकडे फूल म्हणतात. तर फूल आणि लवंगा मिरे मी थोडे थोडे भाजून घेते. धने काढून घेतले. आता लवंगा मिरे ते पण भाजून घेतले. आता शेंगदाणे घेऊया भाजून. शेंगदाणे पण आपल्याला लालसर भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजून झालेत, मी काढून घेतले. ते सगळं भाजून झालेलं आहे आपल्याला. ही मटकी आपली, मटकीला मोड नाही आले म्हणून मटकीची भाजी बनवायला लागली. एकदम गावरान पद्धतीने एकदम चविष्ट ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी एकदम चविष्ट लागते. ते सगळं मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते ते अजून बारीक होण्यासाठी. हे अशा प्रकारे करून घ्यायचं. माझ्याकडून जरा जास्त पाणी पडलं, थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. आता मी कढई ठेवली, कढई गरम झाली, त्याच्यामध्ये मी 3 पळ्या तेल टाकले. त्याच्यामध्ये जो लसूण होता, लसूण कुटून लसूण तळायला टाकलाय. थोडा लालसर झाले की आपल्याला आपलं जे काही वाटण होतं काळं, ते वाटण टाकायचं आहे. आता लसूण झालाय लालसर. आता आपण जे मिक्सरमधून वाटण काढलंय सगळं भाजलेलं तव्यावरचं, ते पण टाकूया. त्याला पण असं तळून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझे नोटिफिकेशन पण ऑन करा, म्हणजे मी जो काही व्हिडिओ टाकेल तो तुम्हाला भेटेल, त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला वाटण त्याच्यामध्ये तेल सोडेपर्यंत ते वाटण तळून घ्यायचे त्या ह्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये मी दोन चमचे प्रवीण मसाला टाकलाय आणि 1 चमचा लाल तिखट टाकले. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सगळं मिक्स करून घ्यायचे त्याच्यामध्ये.
खूप छान भाजी होते, एकदम चवदार भाजी होते. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा बाजऱ्याच्या भाकरीसोबत, तुम्ही कशासोबत पण खूप छान, एकदम जास्त तर भाकरीसोबतच छान लागते भाजी काळ्या वाटणाची. तेव्हा असं तेल सोडेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे तो मसाला. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ही भाजी मी 3 ते 4 माणसापुरती बनवते. त्याच्यामध्ये मीठ टाकलं बघा, मी अगोदर घेतलं नव्हतं, आता मी टाकलं चवीनुसार मीठ. असा मसाला छानपैकी तळून घ्यायचा की त्यांना असं तेल सोडेपर्यंत आपण जर मसाला तळून घेतला ना, भाजीला अशी छानपैकी तरी येते. ही एक ट्रिक आहे की भाजीला, कोणत्या भाजीला जर तरी आणायची असेल तर असं तेल सोडेपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा आता आपलं छान भाजी तेल सोडायला लागली. आता आपण त्याच्यामध्ये आपले जी काही मटकी वाटाणे भिजू घातले होते मी ते टाकले. आता ते मटकी वाटाणा पण शिजायला जास्त काही वेळ लागत नाही भाजीमध्ये, 2 ते 3 मिनिटात ते चांगले शिजून जातात. असं छान प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं एकदम गावरान पद्धतीनं. ते आपले त्याच्यामध्ये थोडेफार ते शिजून पण जातात. आणि त्याच्यामध्ये आता आपल्या मिक्सरचं जे काही वाटण उरलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्या प्रमाणानुसार पाणी टाकायचं आहे. मी आता भाजी बनवते. ही भाजी 3 ते 4 माणसासाठी एका टायमाला छानपैकी पुरते सगळ्यांना. 3 ते 4 माणसासाठी बनवते मी ही भाजी. पाणी टाकायचं. आता जरी ती अशी पातळ वाटत असली तर ती जेव्हा शिजते ना तेव्हा ती घट्टसर होऊन जाते. बघा ही भाजी आता, आणि हे बघा शिजलेलं फायनल लुक.